मी दुसऱ्या कोणावर तरी प्रेम करत होतो आणि आईने माझं लग्न जबरदस्तीने तिच्या भाचीसोबत ठरवलं. मला तिचा खूप तिरस्कार होता, तर ती मात्र कमी वयाची आणि अगदी निरागस होती. मी तिला शॉपिंगच्या निमित्ताने दुसऱ्या शहरात घेऊन गेलो आणि तिला खूप काही सुनावून तिथे सोडून आलो. घरी येऊन खूप रडलो आणि सांगितलं की ती पाय घसरून एका दरीत पडली. आणि मग काही महिन्यानंतर मी माझ्या आवडीच्या मुलीसोबत लग्न केलं. एक वर्ष निघून गेलं तेव्हा माझी बायको गरोदर झाली. जेव्हा मी अल्ट्रासाऊंड मशीनकडे पाहिलं तेव्हा माझ्या डोक्यावर आभाळच कोसळलं, कारण की मला त्या मशीनमध्ये मी जसा घरात दाखल झालो, नमिता धावत धावत माझ्याकडे आली. तिने नेहमीप्रमाणे माझ्या हातातून सामान घेतलं आणि मला हसून पाहू लागली. मी तिच्या त्या हसण्याचं उत्तर देखील दिलं नाही आणि आतल्या दिशेने जाऊ लागलो. ती माझ्या मागे मागेच खोलीत आली होती. तिने लगेचच माझे कपडे काढून बेडवर ठेवले आणि माझे शूज काढून रॅकवर ठेवू लागली. तिच्या या अशा काळजीने, सेवेने माझ्यावर थोडीच काही परिणाम होणार होता. उलट माझं मन जळून जळून राख होत होतं. हे सर्व मला मनवण्याचे प्रयत्न होते, जे तिचे प्रयत्न अजिबातच यशस्वी होणार नव्हते. तुमच्यासाठी जेवण वाढू? मी जसा फ्रेश होऊन बाहेर निघालो, तिने अगदी साधेपणाने मला विचारलं. तेव्हा मी रागाने तिला पाहिलं. सध्या तरी तू इथून तुझं हे तोंड गायब कर. मी सगळा राग तिच्यावर काढला. तेव्हा ती हैराणीने मला पाहू लागली. काही वेळासाठी मला एकट्याला राहू देत. जेवायचं असेल तर मी स्वतः जेवण वाढून घेईन. मी माझं बोलणं पूर्ण केलं आणि पलंगावर पडलो. तर ती मात्र काही वेळ हैराणीने मला पाहत उभी राहिली आणि मग शांतपणे बाहेर निघून गेली. मला माहीत होतं आता ती कोणत्या तरी कोपऱ्यात जाऊन अश्रू गाळत बसेल, परंतु माझ्या मनामध्ये तिच्याविरुद्ध इतका तिरस्कार होता ज्यामुळे तिचा तो दुःखी चेहरा, तिच्या डोळ्यातील अश्रू याने मला काहीच फरक पडत नव्हता. माझं नाव अजय आहे. माझ्या वडिलांचा स्वतःचा व्यवसाय होता. शहराच्या मधोमध त्यांचं भलं मोठं कपड्यांचं दुकान होतं. बाबांनी दोन तीन माणसं कामाला देखील ठेवली होती. माझं कॉलेज जसं पूर्ण झालं, बाबांनी माझं काहीच ऐकलं नाही आणि मला त्यांच्या दुकानात त्यांच्यासोबत घेऊन जाऊ लागले. तो बाबांचा व्यवसाय होता आणि मला तरी त्यामध्ये जास्त काही रस नव्हता. माझी इच्छा होती की स्वतःचा वेगळा व्यवसाय सुरू करावा किंवा नोकरी करावी, परंतु बाबा माझ्या नोकरीच्या पूर्ण विरोधात होते. त्यांचं म्हणणं होतं, नोकरी करून कुणाची गुलामी करण्यापेक्षा चांगलं आहे की स्वतःच्या व्यवसायाकडे, आपल्या व्यवसायाकडे लक्ष दे. जर तुला हा कपड्यांचा व्यवसाय आवडत नसेल तर दुसरा कोणता तरी चांगला व्यवसाय करण्याबद्दल विचार कर. मी आधीच मनामध्ये व्यवसाय करण्याबद्दल विचार केला होता, परंतु सध्या तरी माझ्याजवळ भांडवलाची कमतरता होती आणि जेव्हापर्यंत मला अनुभव मिळणार नव्हता तेव्हापर्यंत बाबा मला भांडवल देणार नव्हते. त्यांचं म्हणणं होतं, पहिले आधी थोडं काम करून अनुभव मिळव, कारण की त्यांची अशी अजिबात इच्छा नव्हती की मी त्यांचा सगळा मेहनतीने कमावलेला पैसा, जमा केलेला पैसा असंच कोणत्याही व्यवसायामध्ये गुंतवून वाया घालवावा आणि माझी स्वतःची देखील ही इच्छा नव्हती. त्यामुळेच नाईलाजाने मी बाबांच्या दुकानात जाऊ लागलो. जशी बाबांची इच्छा होती की त्यांनी मला व्यवसायातल्या सगळ्या बारीक सारीक युक्त्या शिकवाव्यात, तसंच आईला माझ्या डोक्याला बाशिंग बांधण्याची घाई होती. आता मला बाबांच्या दुकानात जाऊन सहा महिने झाले होते की आईने माझ्या लग्नाचा हट्ट पकडला.
मी देखील माझ्या आवडीच्या मुलीचं नाव लगेचच आईला सांगितलं. पूजा आमच्या परिसरात राहत होती. मी मनातल्या मनात तिच्यावर खूप प्रेम करत होतो. दहावीची परीक्षा तिने माझ्यासोबतच दिली होती, तर आता दोन वर्षांपासून ती घरामध्ये बसून होती. ती मी कॉलेजला जाताना आणि येताना त्यांच्या घराच्या दारावर उभी असायची. मला समजलं होतं की ती माझी वाट पाहत आहे. मला देखील तिची सवय लागली होती. आता जेव्हा कधी ती दारावर उभी नसायची तेव्हा मी बेचैन व्हायचो. तिचा तो दुधासारखा गोरा रंग आणि चेहऱ्यावरचं ते प्रेमळ हसू यामुळे तर मी तिचा अगदी दिवाना झालो होतो. मी तिच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिने देखील अगदीच प्रेमाने माझ्या बोलण्याचं उत्तर दिलं, ज्यामुळे माझं मन अगदी खुश झालं होतं. आणि मग अशा प्रकारे आमच्यामध्ये बोलणं सुरू झालं. काही महिन्यांनंतर आमचं बोलणं इतकं वाढलं की आता आमची ती मैत्री प्रेमामध्ये रूपांतरित झाली. मी तिला रोज रोज पाहायचो आणि ती देखील माझ्या प्रतीक्षेत अगदी बेचैन असायची. मी तिला वचन दिलं होतं की मी फक्त तुझ्यासोबतच लग्न करेन. तिच्या आईचं आमच्या घरी येणं जाणं होतं आणि माझ्या आईसोबत मैत्री देखील होती. त्यामुळे मला पूर्ण विश्वास होता की आई माझ्या आणि पूजाच्या लग्नामध्ये काहीच अडथळा आणणार नाही आणि माझं तिच्यासोबत लग्न अगदी आरामात लावून देईल. त्यामुळेच मी अगदी बिनधास्तपणे आईसमोर तिचं नाव घेतलं. परंतु आईने माझ्या आणि पूजाच्या लग्नाला सरळ नकार दिला. हे लग्न होऊ शकत नाही. तिची आई खूपच चलाक बाई आहे आणि पूजाला मी अगदी व्यवस्थित ओळखते. तिची स्वतःची जीभ देखील अगदी सुरीसारखी चालते. खूप तिखट आगाऊ मुलगी आहे ती. मी तिला माझ्या घराची सुनबाई करणार नाही. मी माझ्या एकुलत्या एका मुलाला इतक्या सहजपणे माझ्या हातातून जाऊ देऊ शकत नाही. मी आईचं बोलणं ऐकून अगदी हैराण होतो. हा मान्य आहे, पूजा लाख चलाक आणि हुशार मुलगी होती, पण मी कुठे मूर्ख होतो की दुसऱ्याच दिवशी तिच्या इशाऱ्यांवर नाचायला सुरुवात करेन आणि माझ्या आईला घरातून हकलवून लावेन. मी आईला समजावण्याचा खूप प्रयत्न केला की मी पूजाला माझ्या मुठीत ठेवेन, माझ्या नियंत्रणात ठेवेन आणि तुला या घरामध्ये ते स्थान मिळेल जे स्थान तुझं आहे. परंतु ती आईच काय जी माझं बोलणं ऐकणार होती. आईने तर पक्कं ठरवलं होतं की ती माझं लग्न तिच्या भाचीसोबतच लावून देईल. आईच्या बहिणीच्या नवऱ्याच्या मृत्यूला काही वर्ष निघून गेली होती. मावशीने खूप मेहनत करून स्वतःच्या मुलांचा सांभाळ केला होता. मला माहीत होतं की आई देखील त्यांना खूप मदत करत होती, कारण की माझ्या वडिलांची कमाई खूप चांगली होती. त्यामुळे आई त्यांना महिन्याचा खर्च, वाण सवाण असं सर्व काही द्यायची. मावशीची मुलं शिकत होती आणि नमिता त्या सर्वांमध्ये मोठी होती. तिने कदाचित आता दहावीची परीक्षा दिली होती. ती माझ्यापेक्षा पाच वर्षांनी लहान होती. मला तर त्या गरीब पोरक्या मुलीसोबत लग्न करायची अजिबात इच्छा नव्हती. मला तर पूजासारखी चंचल मुलगी पाहिजे होती. नमिताला गप्पा गोष्टी करण्याची मजा माहीत नव्हती. मजा काय, तिला तर गप्पा गोष्टीच करता येत नव्हत्या. ती शांतपणे मान खाली झुकवून तिच्या कामांमध्ये व्यस्त असायची आणि फक्त हा हम्म याशिवाय पुढे काहीच बोलत नव्हती. ती एकदम शांत स्वभावाची मुलगी होती, जी नेहमीच तिच्या अभ्यासामध्ये व्यस्त असायची. तिला आजूबाजूच्या जगाची काहीच पर्वा नव्हती. कदाचित तिच्या घरातल्या परिस्थितीने तिला वेळेआधीच मोठं केलं होतं.
सध्या तरी जे काही होतं ती मला अजिबात आवडत नव्हती आणि मला तिच्यासोबत लग्न करून माझं आयुष्य बर्बाद करायचं नव्हतं. मला माझ्या आवडीच्या मुलीसोबतच लग्न करायचं होतं. मी ठरवलं होतं की मला यासाठी आईसोबतच काय, पूर्ण जगासोबत लढावं लागलं तरी देखील मी लढेन. अजय, तुझ्या मावशीने आयुष्यभर खूप दुःख सहन केलं आहे. तुझं आणि नमिताचं लग्न लहानपणीच ठरवलं गेलं आहे. जेव्हा तिच्या वडिलांचा मृत्यू झाला तेव्हाच मी माझ्या बहिणीला वचन दिलं होतं की मी नमिताला माझी सुनबाई करून माझ्या घरी घेऊन येईन. मी नमितासोबत लग्न न करण्यासाठी आईला खूपदा नकार दिला. तिला खूप कारणं सांगितली आणि मग शेवटी आईने मला त्यामागचं खरं कारण सांगितलं. तुझ्या वचनाच्या मागे मी माझं आयुष्य का बर्बाद करू? मी नमितासोबत आयुष्य घालवू शकत नाही. मी आईसोबत अगदी सडेतोड चर्चा केली तेव्हा ती मला हैराण होऊन पाहू लागली. तुझं तोंड जरा जास्तच वाजतंय. मी पूजाला कोणत्याही किमतीत माझी सुनबाई करणार नाही आणि हा माझा शेवटचा निर्णय आहे. शांतपणे नमितासोबत लग्न करायला तयार हो, नाहीतर तुझं सामान पॅक कर आणि घरातून चालता हो. आईने तर मला सरळ सरळ घरातून जायला सांगितलं होतं. मी अगदीच हैराण होऊन आईचं तोंड पाहू लागलो की भले स्वतःच्या एकुलत्या एका मुलासोबत असं कोण वागतं. आई सुरुवातीपासूनच कडक शिस्तीची होती. तिने मी एकुलता एक आहे याचा देखील कधी विचार केला नाही आणि माझं पालनपोषण अगदी शिस्तीने केलं होतं. तिने पूर्ण आयुष्य माझ्यावर तिचे निर्णय लादले होते. आता जेव्हा हा माझ्या आयुष्याचा इतका मोठा निर्णय होता, माझं लग्न होणार होतं, अशामध्ये आईने मला घराबाहेर काढण्याची धमकी दिली होती. मी घरातून निघून कुठे जाणार होतो? मला दारोदार जाऊन ठेच खाण्याची ना सवय होती आणि नाही मी ते सहन करू शकत होतो. मी नेहमीच आयुष्य आरामाचं आयुष्य घालवलं होतं. आईने मला रागानं पाहिलं. मला माहीत होतं की आईमध्ये इतकी हिंमत नक्कीच होती की ती मला खरंच घरातून बाहेर काढू शकली असती. आई आणि माझ्यामध्ये बाबा कधीच बोलत नव्हते. त्यांनी तर माझ्या संगोपनाची सगळी जबाबदारी आईवर टाकली होती. त्यामुळे सध्या तरी घरामध्ये आईचाच हुकूम चालायचा, आईचीच मर्जी चालायची. आईने तेच केलं जे आईने ठरवलं होतं. ती माझ्यासाठी पूजाचा हात मागायला तिच्या घरी जाण्यासाठी अजिबातच तयार झाली नाही. आई तर तयार झाली नाही, परंतु मी मात्र तयार झालो होतो, कारण की मी केलेले सगळे प्रयत्न आता व्यर्थ गेले होते आणि यामध्ये आईच यशस्वी ठरली होती. आई फक्त फॉर्मॅलिटी म्हणून माझं स्थळ घेऊन मावशीच्या घरी पोहोचली. मावशी तर आधीपासूनच तयार होती, ती का नकार देणार होती? त्यामुळे तिने लगेचच होकार दर्शवला आणि मग अशा प्रकारे माझा साखरपुडा नमितासोबत झाला. मी कधी विचार देखील केला नव्हता की अशा प्रकारे माझ्या आयुष्यात ती जबरदस्तीने येईल. मी अगदीच मौन पाळलं होतं. जेव्हा माझा कोणताच प्लॅन यशस्वी ठरला नव्हता तेव्हा माझी ही शांतता थोडी ना उपयोगाला येणार होती. आई देखील शांतपणे लग्नाच्या तयारीला लागली. ती माझ्यावर नेहमीच नजर ठेवून असायची आणि सोबतच मला सल्ला द्यायला विसरत नव्हती. आता तुझा मूड ठीक कर, माझी अशी अजिबात इच्छा नाही की नमिता इथे आल्यानंतर तिला याबद्दल काही समजावं.
आईला तर माझ्यापेक्षा जास्त काळजी नमिताची होती. माझ्या मनावर तर एक एक वार होत होते. तिकडे पूजाने माझ्या साखरपुड्याबद्दल समजल्यानंतर वेगळाच गोंधळ घातला होता. तिचा तो राग तिच्या जागी अगदीच बरोबर होता, परंतु सोबतच ती माझं देखील डोकं खात होती. ती माझ्यासोबत घरातून पळून जायला देखील तयार होती. मी तिच्या त्या हिमतीवर हैराण होत होतो. सोबतच मला स्वतःची देखील लाज वाटत होती की मी मुलगा आहे तरी देखील तिच्यासाठी खंबीरपणे लढू शकलो नाही, तर ती मात्र मुलगी असून देखील स्वतःचं घर सोडायला, स्वतःची माणसं सर्व काही सोडायला तयार होती. मी देखील ठरवलं होतं की काहीही होऊ देत, मी पूजासोबत लग्न करेनच. सध्या तरी मी मनातल्या मनात प्लॅन बनवू लागलो की कशाही प्रकारे हे लग्न मोडावं आणि माझं लग्न नमितासोबत होण्याऐवजी पूजासोबत व्हावं. परंतु मी स्वप्न जास्त पाहत होतो आणि वास्तवात कमी जगत होतो. सध्या तरी माझ्याकडून काहीच होऊ शकलं नाही आणि नमिता बायको होऊन माझ्या आयुष्यात आली. माझ्या लग्नाच्या प्रसंगी आई आणि बाबा दोघेही खूप खुश होते. आईची तर वर्षांपूर्वीची इच्छा पूर्ण झाली होती, तर बाबांनी त्यांच्या एकुलत्या एका मुलाच्या डोक्यावर बाशिंग बांधलं होतं. त्यामुळे त्यांच्या आनंदाला तर पारावारच उरला नव्हता. मला आईबाबांच्या चेहऱ्यावरूनच अंदाज आला होता की ते किती खुश आहेत. मी देखील त्यांच्या त्या आनंदावर आनंदी होतो. कुटुंबातील लोक आईबाबांचं कौतुक करताना थकत नव्हते की त्यांनी माझ्या मुलांवर किती चांगले संस्कार केले आहेत, ज्यांनी आईवडिलांच्या पसंतीनेच लग्न केलं. नाहीतर आजकालची मुलं तर त्यांच्या स्वतःच्या पसंतीच्या मुलीला जास्त प्राधान्य देतात. आई बाबा स्वतःच्या मुलाच्या त्या वागण्यावर खूप खुश होते. मला दुसरी मुलगी पसंत असून देखील मी आईवडिलांच्या निर्णयाचा मान राखला होता. नमिता माझ्या आयुष्यात तर आली होती, परंतु माझ्या मनामध्ये तिची जागा निर्माण करू शकली नाही. माझ्या मनामध्ये अजूनही पूजाच होती. नमिताची सेवा, माझी काळजी यामुळे माझ्या मनामध्ये तिच्याबद्दल काहीच भावना निर्माण होत नव्हती. कदाचित मी तिच्यासाठी माझ्या मनाचे दरवाजे बंद करून ठेवले होते. मला तिचा खूप तिरस्कार वाटायचा, खूप राग यायचा आणि तिचं ते वागणं, तिची ती सेवा, काळजी सगळंच खोटं वाटायचं. स्पष्ट आहे, आईने सुरुवातीपासूनच तिच्या कुटुंबाची काळजी घेतली होती, त्यांचा खर्च उचलला होता, सोबतच स्वतःच्या मुलासोबत देखील तिचं लग्न लावून दिलं होतं. या अशा परिस्थितीत ती आईच्या उपकाराखाली होती, त्यामुळेच ती आईबाबांची खूप सेवा करायची. मी दुकानातून आल्यानंतर माझ्या मागे पुढे करायची, परंतु मला ना तिच्या भावनांची किंमत होती आणि नाही तिच्या प्रेमाची जाणीव. मी तर निश्चय केला होता की काहीही होऊ देत, काही दिवसातच तिला आईच्या नजरेत खाली पाडायचं आहे. परंतु नमिताने मला अशी कोणतीच संधी दिली नाही. ती आईची इतकी आज्ञाधारक होती जितका आज्ञाधारक तिचा स्वतःचा मुलगा देखील नव्हता. तिने बाबांच्या मनात देखील लवकर घर निर्माण केलं, तर मी मात्र हात चोळत बसलो. आता करू तर काय करू, मला काहीच समजत नव्हतं. मी खूप विचार करून एक प्लॅन बनवला आणि तो प्लॅन इम्प्लिमेंट करण्याचं ठरवलं होतं. मी नमितासोबत माझं वागणं चांगलं केलं तेव्हा ती देखील हैराण झाली. तिला असंच वाटलं होतं की कदाचित तिला तिच्या मेहनतीचं, तिच्या संयमाचं फळ मिळालं होतं. मी हसून तिच्यासोबत बोलू लागलो, तिची चौकशी करू लागलो. एकदा दोनदा तिला तिच्या आईकडे म्हणजेच माझ्या मावशीकडे देखील घेऊन गेलो आणि तिच्या आवडीचे एक दोन ड्रेस देखील तिला घेऊन दिले. तेव्हा ती यावर खूपच खुश झाली होती.
या सगळ्यामुळे ती अजूनच माझी काळजी घेऊ लागली. आता तर पूर्ण दिवस घरातल्या कामांमध्ये व्यस्त असायची आणि आईचे पाय देखील दाबायची, तर आई मात्र तिला नकार द्यायची. रात्री देखील ती माझ्या जवळ बसून माझे पाय दाबायची. तेव्हा माझं मन करायचं की तिचा गळा आवळावा, परंतु मला स्वतःवर ताबा ठेवायचा होता. मी अगदी प्रेमाने तिचा हात बाजूला करायचो आणि तिला समजावायचो की तू आराम कर, दिवसभर काम करून थकली असशील. हे ऐकून तर ती अजूनच खुश व्हायची. मी माझं वागणं यासाठी बदललं होतं जेणेकरून भविष्यात मी तिच्यासोबत जे करणार होतो त्यावरून आई वडिलांना माझ्यावर अजिबात संशय येऊ नये. एके दिवशी वातावरण खूप चांगलं होतं, तेव्हा मी तिला सांगितलं की आपण मोठ्या शहरात शॉपिंगसाठी जाऊया. तेव्हा ती हैराण झाली. तिने सरळ नकार दिला की तिला जास्त गोष्टींची आवड नाही आणि तिच्याकडून आधीपासूनच एवढे कपडे आणि वस्तू आहेत, मग अजून वस्तू खरेदी करून ती काय करणार? तर मी मात्र तिचं तोंड पाहत बसलो. बायको तर स्वतःच्या नवऱ्यासोबत भांडण करून वस्तू विकत घेतात आणि एक ही कशी बाई होती जिला मी स्वतः शॉपिंग करण्यासाठी मोठ्या शहरात घेऊन जाऊ इच्छितो आणि ही नकार देत होती. मी हीच गोष्ट आईबाबासमोर मांडली तेव्हा आई हसली. मी आईला सरळ सांगितलं की नमिता शॉपिंगला येण्यासाठी नकार देते. आता आईचं काम होतं की तिला तयार करणं आणि माझ्यासोबत पाठवणं, आणि आई असं का करणार नव्हती? आईने आनंदाने तिला तयारी करायला सांगितली. बोलू लागली, जेव्हा तुझा नवरा तुला स्वतःहून घेऊन जात आहे मग जा ना त्याच्यासोबत, हेच फिरण्याचे मजा करण्याचे दिवस आहेत. आईच्या बोलण्यावर ती देखील तयार झाली आणि माझ्यासोबत दुसऱ्या शहरात जाण्यासाठी तयारी करू लागली. नमिताच्या आनंदाला तर कोणताच पारावार नव्हता. हसू तर तिच्या चेहऱ्यावर अगदी चिकटलं होतं. मी अगदी डोळे भरून तिच्या चेहऱ्यावरचं ते हसू पाहिलं होतं, जे हसू मी लवकरच हिसकावून घेणार होतो. मी तिला एका पार्कमध्ये घेऊन गेलो आणि तिथे एका सुनसान कोपऱ्यात नेऊन बसवलं आणि तिथून उठून जाऊ लागलो. तिने मला आवाज देऊन विचारलं, तुम्ही कुठे जात आहात? मी सांगितलं, मी माझ्या शहरात जात आहे. तू या शहरात कुठेतरी हरवून जा आणि पुन्हा परत तुझं तोंड मला दाखवू नकोस. ती हैराणीने माझ्याकडे पाहू लागली. कदाचित तिला असं वाटलं होतं की मी तिच्यासोबत मस्करी करत आहे, परंतु मी मस्करी करत नव्हतो. मला तुला माझ्या आयुष्यात ठेवायचंच नाही. मला तू माझ्या आयुष्यात नकोस. मला तुझा खूप तिरस्कार वाटतोय. तुझं तोंड देखील पाहायची मला इच्छा नसते. हे सांगून मी तिच्या डोक्यावर एक मोठा धमाका केला होता. माझं ते बोलणं ऐकून ती अगदी हक्काबक्का होऊन मला पाहू लागली. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र सावली होती, जणू काय तिला माझं बोलणं ऐकूच गेलं नाही. त्यामुळे मी पुन्हा एकदा तिला जोरात सांगितलं, तू मला माझ्या आयुष्यात नकोस. तू इथेच राहा आणि वाटेल ते कर, पण परत माझ्याजवळ येऊ नकोस. हे ऐकून तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तुम्ही हे काय बोलताय? ती थरथरत्या आवाजात मला बोलू लागली. ती किती निरागस होती, परंतु मला तिच्या त्या बनावटी चेहऱ्यावर अजूनच राग येत होता. तुला समजत नाही मी काय बोलतोय? माझी इच्छा आहे की तू मला परत तुझं हे तोंड कधीच दाखवू नकोस.
असं बोलून मी वेगाने पावलं उचलून तिथून निघून आलो. तर ती मात्र कितीतरी वेळ माझ्या मागे धावतच होती. माझी इच्छा नाही की इथे काही तमाशा व्हावा, त्यामुळे इथे शांतपणे उभी राहा. मी अगदीच रागाने ओरडत तिला सांगितलं. तेव्हा ते घाबरून तिथेच उभी राहिली आणि मला दूरवर जाताना पाहत बसली. मी देखील शेवटच्या कोपऱ्यावर वळण्यापूर्वी मागे वळून तिला पाहिलं होतं. ती अगदी हक्काबक्का होऊन मला पाहत होती. मी माझ्या शहरात पुन्हा परत आलो होतो. मी रडत रडत घरात दाखल झालो. तेव्हा आई मला पाहून हैराण झाली. काय झालं, तू रडत का आहेस? आणि नमिता नमिता कुठे आहे? आईने तिच्या छातीवर हात ठेवून विचारलं. नक्कीच तिचं मन घाबरत असेल. आई, नमिता दरीत कोसळली. मी अगदी ढसाढसा रडू लागलो आणि आईच्या पायाजवळ बसलो. हे काय बोलतोस? आई अगदीच घाबरून बोलू लागली. असं कसं शक्य आहे? ती दरीत कशी घसरू शकते? तुम्ही लोक तर शॉपिंगला गेला होतात ना? आईने एका श्वासात कितीतरी प्रश्न विचारले. आई शॉपिंग केल्यानंतर मी तिला फिरवण्यासाठी एका ठिकाणी घेऊन गेलो होतो. ती स्वतः म्हणाली होती की मला एका शांत ठिकाणी फिरायला जायचं आहे. मला माहीत नाही तिथे तिचा पाय कसा घसरला आणि ती दरीत कोसळली. मी तिला खूप शोधलं. मी तिचा फोटो काढत होतो आणि अचानक तिचा पाय घसरला. मला माहीत नाही, मी तिला खूप शोधलं परंतु ती कुठे सापडलीच नाही. त्यामुळे मी परत आलो. आईने अविश्वासाने माझ्याकडे पाहिलं. तू खोटं बोलतोस ना? तू मस्करी करतोस ना माझ्यासोबत? आई, असं काही नाही, मी खरं सांगतोय. माझे अश्रूच माझे पुरावे होऊ शकत होते. सध्या तरी मी खूप जास्त अश्रू काढू लागलो. मी रस्त्यातच मावशीला फोन केला होता. मावशी देखील रडत रडत काही वेळात घरी आली होती. मी तिला देखील घडलेला सगळा प्रसंग सांगितला. आई आणि मावशीला तर विश्वास बसत नव्हता. आई मला पुन्हा त्या शहरात घेऊन गेली आणि तिथे त्याने नमिताला खूप शोधलं, परंतु ती कुठेच सापडली नाही. माझी इच्छा देखील नव्हती की ती सापडावी, कारण की जर ती सापडली असती तर माझा भांडा फुटला असता. मी स्वतः त्यांना दुसऱ्या ठिकाणी घेऊन गेलो होतो आणि बाबांसोबत तिला शोधण्याचं नाटक करू लागलो. किती दिवस शोधल्यानंतर देखील ती सापडली नव्हती. तेव्हा मी सुटकेचा निश्वास टाकला. नमिताचं दुःख विसरणं माझ्यासाठी कठीण नव्हतं, परंतु मावशी आणि आई ते दुःख विसरू शकत नव्हते. परंतु मी मात्र विसरण्याचा प्रयत्न करत होतो. माझे अश्रू होते जे थांबण्याचं नावच घेत नव्हते. मी माझे हाल अगदी बेहाल केले होते. हे सर्व फक्त आईला दाखवण्यासाठी होतं. माझी इच्छा होती की आईने स्वतः माझं दुसरं लग्न पूजासोबत लावून द्यावं आणि स्वतःच्या मुलाचं आयुष्य बर्बाद होण्यापासून वाचवावं. मी बाबांसोबत दुकानात जात नव्हतो. उलट पूर्ण दिवस घरात बसून राहायचो. ना मला खाण्याची काही शुद्ध होती आणि नाही पिण्याची. खरं तर मी हळूच घराच्या बाहेर जाऊन काही ना काही खाऊन घ्यायचो. आईने माझी अवस्था पाहिली तेव्हा तिने हेच योग्य समजलं की माझं परत लग्न लावून द्यावं. तिने माझ्यापुढे लग्नाचा विषय मांडला तेव्हा मी सरळ नकार दिला. परंतु माझी इच्छा होती की आईने सारखा मला हट्ट करावा आणि मग माझं स्थळ घेऊन पूजाच्या घरी जावं. काही दिवसात ही वेळ देखील आली. आईने जबरदस्तीने मला लग्नासाठी तयार केलं आणि पूजाच्या घरी स्थळ घेऊन पोहोचली. पूजा आणि तिची आई तर आधीपासूनच तयार होती. तिच्या आईने लगेचच होकार दर्शवला आणि दुसऱ्याच महिन्यात अगदी साधेपणाने लग्न करून आईने पूजाला माझ्या आयुष्यात आणलं.
मी माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी किती कष्ट घेतले होते हे फक्त माझं मलाच माहीत. सध्या तरी मी आनंदाच्या झुल्यामध्ये झुलत होतो. मी ठरवलं असतं तर मी हवेमध्ये देखील उड्या मारल्या असत्या, परंतु मी असं करू शकत नाही. मी माझा आनंद दाखवू शकत नव्हतो, कारण की अशा प्रकारे आईला माझ्यावर संशय आला असता आणि जर आईला जरा देखील समजलं असतं तर आईने मला आणि माझ्या बायकोला दोघांनाही मारून मारून घराच्या बाहेर हकललं असतं, त्या गुन्ह्यासाठी जो गुन्हा मी केला होता. आईने मला पूर्ण आयुष्य कधीच माफ केलं नसतं. सध्या तरी मी माझ्या भावना नियंत्रणात ठेवल्या आणि पूजासोबत माझ्या नवीन आयुष्याला सुरुवात केली. पूजाच्या वागण्यामध्ये, स्वभावामध्ये कोणताच फरक नव्हता. ती अशीच आधीसारखीच आनंदी, अगदी मोकळ्या स्वभावाची होती, जशी लग्नापूर्वी होती. तिचे नखरे अगदीच दिलखेचक होते. मी खूप खुश होतो, परंतु माहीत नाही का आईसोबत तिचं पटत नव्हतं. काही महिन्यातच आईकडून तिच्याबद्दल दबक्या आवाजात तक्रारी सुरू झाल्या, परंतु मला कुठे पर्वा होती. मी तर पूजासोबत खूप चांगलं आयुष्य घालवत होतो. ती माझ्या प्रत्येक प्रसंगात माझी साथ द्यायची. आम्ही नेहमीच डिनरसाठी बाहेर जायचो आणि रात्री उशिरा घरी परत यायचो. पूजासोबत एक वर्ष कसा गेला मला समजलंच नाही आणि तिने मला ती गरोदर असल्याची आनंदाची बातमी दिली तेव्हा मी अगदी हवेत उड्या मारू लागलो. माझी खूप इच्छा होती की माझं स्वतःचं मूल असावं. मला मुलाची खूप इच्छा होती. मी तिला लगेच डॉक्टरांकडे घेऊन गेलो. डॉक्टरने तिची व्यवस्थित तपासणी केली. मी पूजाची आधीपेक्षा जास्त काळजी घेऊ लागलो. मला जाणून घ्यायचं होतं की पूजा मला मुलगा देणार आहे की मुलगी. पूजाच्या डिलिव्हरीचा दिवस जवळ येत होता. मी तिचं चेकअप करण्यासाठी तिला डॉक्टरकडे घेऊन गेलो. डॉक्टरने अल्ट्रासाऊंड करायला सुरुवात केली. मला मुलगा होणार आहे की मुलगी हे जाणून घेण्यासाठी मी खूप उत्सुक होतो, परंतु जसं मी त्या अल्ट्रासाऊंड मशीनकडे पाहिलं, माझ्यावर तर मोठं आभाळ कोसळलं. एक विचित्रच मूल दिसत होतं, ज्याचं डोकं इतर शरीरापेक्षा खूप लहान होतं. कदाचित तिची अजूनही पूर्ण वाढ झाली नव्हती, परंतु खरं तर आता डिलिव्हरीला काहीच दिवस बाकी होते. डॉक्टरने मला सांगितलं की एक महिन्यापूर्वी तर सगळं काही ठीक होतं, परंतु आता माहीत नाही का मुलाची वाढ अचानक थांबली आहे. डॉक्टरांचं बोलणं ऐकून माझं अंग थरथरू लागलं. जर माझी मुलगी अशी जन्माला आली तर मी जिवंतपणेच मरून जाईन. मी माझ्या येणाऱ्या मुलाबद्दल विचार करून खूपच टेन्शनमध्ये होतो. मी भूतकाळात जे केलं होतं त्याची मला लगेचच जाणीव होऊ लागली. मी नमितासोबत किती चुकीचं केलं होतं आणि जर देवाने मला मुलगी दिली तर मी तिची काळजी कशी घेणार, तिची सुरक्षा कशी करणार, जेव्हा मी स्वतःनेच एका मुलीवर खूप अत्याचार आणि अन्याय केला होता. कदाचित मला माझ्या त्या गुन्ह्याची शिक्षा मिळत होती. माझं अंग थरथरू लागलं, घसा कोरडा पडू लागला. मला माझ्या गुन्ह्याची जाणीव झाली. मी माझ्या देवाला कसं तोंड दाखवणार आणि माझ्या आईवडिलांचा सामना कसा करणार होतो. नमिताच्या बरबादीमागे माझा हात होता.
कोणी स्वतःच्या बायकोसोबत असं कसं करू शकतो जसं मी केलं होतं. ती ना फक्त माझी बायको होती, तर ती माझ्या आईची सख्खी भाची होती. बापाविना वाढलेली मुलगी होती. माझ्यासाठी परीक्षेची वेळ होती. मला माझ्या त्या कृत्याचा पश्चाताप होत होता, कारण की देव लवकरच माझ्या पदरात एक मुलगी टाकणार होता. नमिता देखील कुणाची तरी मुलगीच होती. मी दवाखान्यातून परत आलो तेव्हा माझ्या मनावर खूप मोठं ओझं होतं. मला याची जाणीव झाली होती की नमितासोबत किती वाईट केलं होतं, परंतु आता मला जाणीव झाली होती. मला कोणत्याही क्षणी शांतता लाभत नव्हती. एक बेचैनी होती जी वाढत जात होती. माझं मन करत होतं की मी आईच्या समोर जाऊन माझा गुन्हा कबूल करावा, परंतु माझ्यामध्ये इतकी हिंमत कुठे होती. पुन्हा एकदा आईच्या जखमेवरची खपली निघाली असती आणि मावशी तिचा तर रडून रडून जीव गेला असता की तिच्या मुलीसोबत किती मोठा अत्याचार केला आहे. मी पुन्हा एकदा मोठ्या शहरात नमिताच्या शोधासाठी गेलो. आता मी त्या ठिकाणी गेलो होतो जिथे तिला मी सोडलं होतं. बाबांना तर मी दुसऱ्याच कोणत्या तरी परिसरात घेऊन गेलो होतो आणि तिथेच आम्ही तिला शोधत राहिलो, परंतु ती तिथे असती तर सापडली असती ना. मी त्याच पार्कमध्ये गेलो जिथे मी नमिताला शेवटचं पाहिलं होतं. ती मला तिथे कुठेच दिसली नाही. आता तर या गोष्टीला इतका वेळ निघून गेला होता. माहीत नाही तिच्यासोबत काय झालं होतं. खरंच तिने एखाद्या दरीत उडी मारून स्वतःचा जीव तर दिला नसेल ना. ती पुन्हा परत घरी देखील आली नव्हती, कारण की मी तिला हेच सांगितलं होतं की पुन्हा मला तुझं तोंड दाखवू नकोस. तसंही तिच्या आईने पूर्ण आयुष्य दुःखात घालवलं होतं. कदाचित तिला तिच्या आईला अजून दुःख द्यायचं नव्हतं. तिला नवऱ्याने सोडलेली बायको हा डाग घेऊन पुन्हा तिच्या डोक्यावरचं ओझं व्हायचं नव्हतं. मी इकडे तिकडे नमिताला शोधत राहिलो. एका मंदिरात गेलो. रडून रडून देवाकडे प्रार्थना करू लागलो. तेव्हा अचानक तिथे बसलेल्या भिकारणीमध्ये मला नमिताची झलक दिसली. तेव्हा मी लगेचच धावत तिच्याजवळ गेलो. मी निरखून तिचा चेहरा पाहिला. ती नमिताच होती. तिने देखील मला ओळखलं आणि स्वतःचा चेहरा लपवण्याचा प्रयत्न करू लागली. नमिता, मी तिला आवाज दिला. तेव्हा तिने हैराणीने माझ्याकडे पाहिलं. ती किती बदलली होती. तिच्या चेहऱ्यावरचा निरागसपणा कुठेतरी हरवला होता, तर तिचा रंग खूपच कमी झाला होता. ती तिच्या वयापेक्षा खूप जास्त मोठी दिसत होती. माहीत नाही तिथे बसून तिने काय काय सहन केलं होतं. मला माफ कर नमिता. मी तिच्या पायाजवळ बसलो. माझ्यासोबत परत चल, घरी चल, मी तुला घ्यायला आलो आहे. तू कोण आहेस? मी तुला ओळखत नाही. तिने मला ओळखायला साफ नकार दिला. तुझी आई रडून रडून मरून जाईल, असं करू नकोस. मी तिच्या आईचं नाव घेतलं तेव्हा तिने तिच्या मनावर हात ठेवलं. तू माझ्या आईला काय सांगितलंस? तिला माझ्याबद्दल काय सांगितलंस? मी तिला सांगितलं की तू आता या जगात राहिली नाहीस. अच्छा मग ठीक आहे, तिला याच आधारात जगू देत. नाही, तू माझ्यासोबत चल, तुला पाहून तिला जगायची पुन्हा आशा येईल. मी नमिताला विनवण्या करत जबरदस्तीने तिला माझ्यासोबत घेऊन आलो आणि जाऊन आईसमोर उभं केलं. आई तर एका क्षणाला तिला ओळखू शकली नाही. जेव्हा दुसऱ्या क्षणी तिला ओळखलं तेव्हा आईने तिला अगदी घट्ट मिठी मारली. आई आणि नमिता दोघी मिळून इतक्या रडल्या की यामुळे माझ्या देखील डोळ्यात अश्रू आले. मला माफ कर आई.
मी आईच्या पायाजवळ बसलो तेव्हा आईने मला धक्का देऊन लांब ढकललं. नमिता तर अजूनही काही बोलली नव्हती. मीच आईला आणि मावशीला सर्व काही खरं खरं सांगितलं. मी त्यांच्या शिव्या शापांचा हकदार होतो. त्या मला जितक्या शिव्या देऊ शकत होत्या देत होत्या. आईला माझ्याकडून अशी अपेक्षा अजिबातच नव्हती की मी इतकं चुकीचं पाऊल देखील उचलू शकेन. बाबा ते तर वेगळेच माझ्यावर नाराज होते. सर्वांची नाराजगी अगदीच योग्य होती. मी त्याच लायकीचा होतो. उलट मला तर यापेक्षाही मोठी शिक्षा मिळायला पाहिजे होती. बाबा आईला सांगत होते की अशा मुलाला तर पोलिसांच्या हवाली करायला पाहिजे. त्यांनी सरळ सांगितलं की त्यांचा मुलगा त्यांच्यासाठी आजपासून मेला आहे. आईने मला घरातून बाहेर हाकललं तेव्हा मी माझ्या बायकोला घेऊन तिथून निघून आलो. आता मला पूर्ण आयुष्य असंच घालवायचं होतं जसं आयुष्य नमिताने मागच्या दोन वर्षात घालवलं होतं. हीच माझी शिक्षा होती आणि मला माझी शिक्षा मान्य होती. मला या गोष्टीचा आनंद होता की मी या जन्मामध्ये माझ्या गुन्ह्याची शिक्षा भोगण्याचा प्रयत्न केला होता. देव मला माफ करेल, जेणेकरून माझ्या मुलीसोबत काही वाईट घडणार नाही. मी नमितासोबत मावशीकडे देखील हात जोडून माफी मागितली तेव्हा तिने तिरस्काराने तोंड फिरवलं. मी माझ्या बायकोला घेऊन तिथून निघून आलो आणि मी भाड्याच्या घरात राहू लागलो. मी एका ठिकाणी नोकरी करायला सुरुवात केली, परंतु त्या तंगीमध्ये मला जाणीव झाली की माझी बायको माझ्यासोबत खुश नव्हती. तिला तर फक्त तो ऐशोआराम जो ऐशोआराम तिला माझ्या वडिलांच्या घरात मिळणार होता तो पाहिजे होता. मी तिला तो ऐशोआराम देऊ शकत नव्हतो. पूजा माझ्यासोबत रोज भांडण करायची आणि मला तो एक वाईट मनुष्य आहेस असा टोमणा मारायची. देवाने लवकरच आम्हाला एक मुलगी दिली, परंतु माझी मुलगी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या अपंग होती. ना ती बोलू शकत होती आणि नाही ऐकू शकत होती. माझी मुलगी दोन वर्षांची झाली, परंतु तिला चालता येत नव्हतं. कदाचित हीच माझ्या गुन्ह्याची शिक्षा होती. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.